मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग व आज फेसबुक लाईव्हमध्ये माझ्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब. तर ॲडव्होकेट साहेब, आपलं फेसबुक लाईव्हमध्ये अ, स्वागत आहे.
धन्यवाद.
तर अ, वकील साहेब, आज या फेसबुक लाईव्हमध्ये आम्ही बऱ्याच राजकीय लोकांचं या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे आणि आज तुमचा योग या ठिकाणी आलेला आहे, कारण आम्ही आमच्या या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून त्यांची समाज कार्याची, ज्यांनी जे समाजकार्य केलेलं आहे त्यांच्या समाजकार्याची माहिती आम्ही या आमच्या फेसबुक लाईव्हमध्ये घेत असतो. तर आज पहिला प्रश्न असा आहे की वकील साहेब, तुम्ही अ, वकिली क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहात?
मागील जवळपास मी वीस ते बावीस वर्षापासून वकील क्षेत्रामध्ये आहोत.
तर या वकिली क्षेत्रामध्ये तुम्हाला काय काय अनुभव या ठिकाणी आला?
जवळपास सर्व जीवनाचा सार मला या वकिली व्यवसायामध्ये आला. बरेचसे प्रकरणं हाताळायला चान्स भेटला. बऱ्याचशा नागरिकांपर्यंत त्यांच्या ज्या समस्या असत्या, एखाद्या जर एखाद्या नागरिकाची एखादी केस असेल तर ती जिंदगीभर एखाद्या केसमध्ये त्यांची जिंदगी चालली जाते आणि अशा नागरिकांना न्याय मिळवून द्यायचं कार्य आम्ही आमची जिंदगीभर करत राहिलो.
तर आताच वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की त्यांच्याकडून जो गोरगरिबांना जो न्याय मिळवण्याचं काम वकील साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर वकील साहेब, आपण वकिली क्षेत्रात कार्य करत असताना आपलं मन सामाजिक कार्याकडे या ठिकाणी का वळालं? कारण आम्ही सोशल मीडियावर आपले बरेच सामाजिक कार्य या ठिकाणी पाहतो. बऱ्याच खेडोपाड्यातील, वाड्या वस्त्यातील, शहरातील रस्त्याच्या अडचणी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर, शासनासमोर या ठिकाणी मांडलेलं आहे. तर वकिली क्षेत्र सोडून सामाजिक कार्यात येण्याचं कारण काय?
नक्कीच भुजंग साहेब, तुमचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. मी ज्या भागात जन्मलो, वाढलो, मोठा झालो, ज्या समाजात माझी पालनपोषण झालं, माझं करिअर घडलं, माझं अस्तित्व तयार झालं, त्या समाजाला कुठेतरी सामाजिक कार्य करणाऱ्या माणसाची गरज होती. माझा जो शोषित, वंचित, पीडित माझा जो समाज आहे त्याच्यावर वर पिढ्या पिढ्या ह्या डेव्हलप झालेल्या समाजानं अन्याय अत्याचार केलेला आहे आणि त्यातून बाहेर काढण्याच्या माध्यमातून, त्यांना न्याय मिळवून देण्याच्या माध्यमातून, त्यांना या देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या माध्यमातून मी पहिले एज्युकेटेड झालो आणि मग सोशल वर्कला सुरुवात केली. सर्वात प्रथम माझ्या समाज आणि माझ्या परिसरातील माझे जे नागरिक आहे, जे माझ्यासमोर त्याला जिंदगीभर दहा दहा पाच पाच रुपयासाठी तडफडत तडफडत जिंदगी जगावं लागली, मला त्याच्यातून बाहेर काढून त्यांना कुठेतरी या संसारामध्ये सन्मानाची जिंदगी जगण्याचा जो जो माझा मी हे उचललेला आहे पिढा, तो उचलून मी काम करण्याची माझ्यामध्ये जी धमक तयार झाली या समाजासाठी झालेली आहे.
तर थोडक्यात सांगायचं असं तर वकील साहेबांचं म्हणणं असं आहे की ज्या गावात ज्या परिवारात आपण जन्म घेतला तर त्या परिवाराचे गावाचे उपकार आपल्याला फेडायचे असते आणि हे उपकार फेडण्याचं काम वकील साहेब या सामाजिक कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे. तर वकील साहेब, आज आम्हाला बरेच या ठिकाणी एक नवल वाटण्यासारखं वाटतं, कारण मी चिंचोली गावातला असताना मी कमीत कमी बस स्टँडवर नऊ दहा वाजायला या ठिकाणी येतो, पण काही वेळेस छत्रपती संभाजीवरून तुम्ही येत असताना सकाळीच आम्हाला चिंचोली लिंबाजीमध्ये त्या ठिकाणी दिसून येतात. तर ही ऊर्जा तुम्हाला कशा कशी मिळते या ठिकाणी?
खरं तर मला जाणीव आहे माझ्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची, शहराची, ग्रामीण भागाची. मागील बरेच वर्ष शहरात आणि ग्रामीण भागामध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या परिसरामध्ये, माझ्या कन्नड तालुक्यात, माझ्या चिंचोली लिंबाजीमध्ये मला एक अनुभव आलेला आहे. तर इच्छा तिथे मार्ग, जे करेल, जे पेरेल ते भेटेल, तेच उगेल. मी इच्छा व्यक्त केलेली आहे माझ्या जीवनाची की मला जीवनात काहीतरी करून दाखवायचं आहे, म्हणून मी चार पाच घंटे आराम करतो. उरलेला सगळा टाईम मी माझ्या परिवारासाठी व माझ्या समाजासाठी, माझ्या नागरिकांसाठी, माझ्या आपल्यांसाठी देतो. म्हणून मी गावामध्ये बऱ्याच वेळेला सात सात आठ आठ वाजेपर्यंत सुद्धा येऊन थांबतो.
तर मित्रांनो, एक वेळेस वकील साहेबासाठी सर्वांनी टाळ्या या ठिकाणी वाजवावे, कारण त्यांनी सांगितले की मी माझं आयुष्य समाजासाठी या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. मी माझं राहिलेलं आयुष्य मी समाजासाठी या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. समाजासाठी मी जगेल, समाजासाठीच या ठिकाणी मरेल. तर वकील साहेब, आता हा झाला तुमचा एक सामाजिक कार्याचा प्रकार, पण आताच सोशल मीडियावर आम्ही तुमचा एक डान्सचा व्हिडिओ या ठिकाणी बघितला आणि बऱ्याच जणांच्या लोकांच्या मनामध्ये एक या ठिकाणी एक नवीन बरेच लोक या ठिकाणी चर्चा करू लागले की वा वकील साहेब एक सामाजिक कार्यकर्ता असताना, एक लीडर असताना या ठिकाणी कुठेतरी डान्स करत असताना तर त्यांना एक थोडं आश्चर्य या ठिकाणी वाटले. तर डान्स करण्याचं कारण काय?
तर प्रत्येक माणसामध्ये एक हिरो दबलेला असतो. जेव्हा आम्ही आमच्या जवानीत होतो, सोळा सतरा वया वर्षी होतो, तेव्हा आम्ही सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन आमचं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा आम्ही खूप पिक्चर वगैरे बघायचो, खूप हिरोचं फॉलो करायचो आणि मोठ्या प्रमाणात प्रॅक्टिससुद्धा करायचो. चांगल्या प्रकारची बॉडी आमची तेव्हासुद्धा मेंटेन होती, आज बी आहे. तर ते स्वप्न होते आमचे, ते स्वप्न कुठेतरी आमच्या कोणते पूर्ण झाले नाही, कुठे चूक झाली ते लक्षात नाही आलं. पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा कळालं आता आपणच डायरेक्टर आहेत, आपणच प्रोड्युसर आहेत, आपणच हिरो आहेत, आपणच डान्सर आहेत, आपणच डान्स डायरेक्टर आहोत. म्हणून जे सुचलं ते करतोय, माझं जीवन मी जगतोय. माझ्या लक्षात आलेलं आहे की आज माझ्याजवळ जी काय आहे ती माझी स्वतःच आहे, मी करून ठेवलेलं आहे. आणि जेव्हा केव्हा वाटलं, जेव्हा आम्ही निसर्गरम्य वातावरणात जातो तिथं मजा असतं. कुठल्याही प्रकारचा मनामध्ये विचार न ठेवता एखाद्या ज्या पिक्चरचं गाणं मला आवडलं त्या पिक्चरच्या गाण्यावर मी डान्स करतो, बस इतकंच आहे.
तर या ठिकाणी वकील साहेबांनी एक शॉर्टकट या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे आणि आपल्या जो, जो मनामध्ये बऱ्याच दिवसापासून संभ्रम होता की वकील साहेब डान्स या ठिकाणी कसे करतात. तर वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की मला लहानपणापासून हिरो होण्याची हिरो होण्याची आवड होती आणि कुठेतरी तो चान्स मला तारुण्यपणात या ठिकाणी मिळालेला नाही. तर माझी जी हॉबी, माझी जी आवड आहे, मी या वया जरी मी या ठिकाणी थोडं हे होत असलो पण तरी जिंदगी जगणं हे काळाची गरज आहे आणि मी ही जिंदगी माझ्या पद्धतीने जगत आहे. कारण लोक घोड्यावर बी त्या ठिकाणी चालू देत नाही, पायी त्या ठिकाणी चालू देत नाही. आणि त्यांनी सांगितलं की जीव कारण त्यांनी सांगितलं की आपली आवड ही आपण जपायला पाहिजे, कोणाच्या म्हणल्यानं बोलल्यानं आपण वागू नये. तर वकील साहेब मोबाईल खाली घ्या जरासा.
असं हा खाली.
तर वकील साहेब, तर एक आनंद या ठिकाणी झाला की तुम्ही तुमच्या जीवनातील बऱ्याच चढ उतार या ठिकाणी सांगितलेला आहे. वकील साहेब, ज्या वेळेस तुम्ही लहान असताना तुमचं बरंच आयुष्य मला या चिंचोली परिसरामध्ये गेलेलं आहे, तर काही या परिसरातील आठवणी तुमच्यामध्ये अजून जिवंत आहेत का?
बऱ्याचशा आठवणी आहेत, कारण की मी लहानचा मोठा बी ह्याच भागात झालो, जवान सुद्धा ह्याच भागात झालो आणि जे स्वप्न मला साकारायचे होते ते ह्याच त्या टायमाला पाहिजे तसं मार्गदर्शन नव्हतं, परंतु परिवाराचा मोठा सपोर्ट होता. परिवाराने मला चांगल्या प्रकारचं अस्तित्व दिलं, घडवलं, मोठं केलं. आज मी एकवीस बावीस वर्षामध्ये वकिली करू लागलेलो आहे. तर हा माझ्या परिवाराचा मला शिदोरी भेटलेली आहे आणि मी मेहनत करत राहिलो आणि या मेहनतीच्या बळावर मला या सगळ्या गोष्टी भेटू लागलेल्या आहे. आणि पुन्हा मला एक मेसेज द्यायचा आहे, माझ्या या फेस फेसबुक, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरील माझे जे मित्र आहे त्या लोकांना माझा संदेश द्यायचा आहे. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षापासून मी या सोशल चॅनलवर आहे. मी माझ्या मनानं जीवन जगणारा माणूस आहे. मी कुठल्याही प्रकारचं माझ्या स्वप्नासोबत कॉम्प्रोमाइज करत नाही. मी जे करतोय शंभर टक्के विचार परिपक्वता ठेवून करतोय. जरी माझं शरीर मला डान्स करायला सपोर्ट करत नसेल तरी मला जे येतं मी तेवढं करतोय. मी काही प्रोफेशनल डान्सर नाहीये किंवा मी कमर्शियल व्ह्यू ठेवून पिक्चरच्या ठिकाणी स्टेजवर डान्स नाही करत आहे. माझे स्वप्न आहे, मी साकार करतोय आणि माझा वैयक्तिक प्लॅटफॉर्म मला या सोशल मीडियाने दिलेला आहे. या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी सोशल मीडिया चांगल्या प्रकारचा डेव्हलप करून आमच्यासारख्या स्वप्न बघणाऱ्या नागरिकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. कारण की इथं मीडियापर्यंत आमच्यासारख्याला पोहोचणं सहज शक्य नाहीये. म्हणून या देशाचे यशस्वी पंतप्रधानांनी की तुम्ही तुमचं स्वप्न जगा, तुम्हाला जे पाहिजे तुम्ही स्वतः तयार घ्या घ्या आणि ते मिळवा. मी त्या पद्धतीनं माझे स्वतःचा चॅनल आहे, त्या चॅनलवर टाकण्यासाठी मी व्हिडिओ काढतो आणि टाकतो. मित्रांनो, ज्याला माझे डान्स आवडत नसेल त्याने शंभर टक्के मला जो मी मला फ्रेंड आहे त्याला अनफ्रेंड व्हायचं. ज्याला माझ्यात इंटरेस्ट असेल, माझ्या माझ्या विचारांसाठी त्यांची ज्यांचा माझे विचार माझ्या विचारात विचार मिळत असेल त्यांनीच माझ्यासोबत राहायचं. नुसतंच फ्रेंड होऊन माझा जो डाटा आहे किंवा माझी जी जागा आहे ती दाबून ठेवायची नाही. मी सर्व माझे फेसबुक मित्र, इंस्टाग्रामचे मित्र आहे, यूट्यूबचे जे मित्र आहे त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आपल्याला जर कधी खरंच माझ्यासोबत जोडत असेल तर माझं फेसबुकचं पेज आहे शंकरराव वानखेडे, त्याला तुम्ही फॉलो करा आणि तरच तुम्ही माझ्यासोबत जुळून असाल. नसता जेवढे बी असेल फेसबुक आले त्यांनी सर्व माझ्यातून निघून जा. मला कुठल्याही प्रकारचं मला जीवनामध्ये कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये. धन्यवाद.
तर आताच वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की मी माझं जीवन माझ्या पद्धतीने या ठिकाणी जगणार आहे, याच्यात कोणीही इंटरफेअर करू नये, कारण त्याचे बरेच लहानपणीचे स्वप्न ते त्यावेळेस पूर्ण झालेले नाही, पण त्यांना आता जीवन या ठिकाणी जगायचं आहे.
पाणी आलेलं आहे.
त्यांनी सांगितलं की जिंदगी क्षणभंगूर आहे, जर मी लोकांच्या विचारानं चाललो तर मग माझी जिंदगी या ठिकाणी असून काय फायदा. तर त्यांनी सांगितलेलं आहे. जर